Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सावत्र भावाचा खून करून त्याचे मुंडके धडापासून वेगळे करणाऱ्या गुन्हेगारास पोलिसांकडून अटक. स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण पथकाची यशस्वी कामगिरी. कल्याण तालुक्यातील मांडा टिटवाळा अनसचाळ येथे राहणारे मयत फैसल मोहम्मद गौरी अन्सारी वय वर्षे एकोणतीस व त्याचा सावत्र भाऊ आरोपी सलमान मोहम्मद गौरी अन्सारी वय वर्ष पंचवीस यांच्यात आपसात सतत भांडणे होत होती. त्यांच्यात प्रॉपर्टीवरून वाद होता. या वादातून आरोपी सलमान मोहम्मद गौरी अन्सारी याने एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या पूर्वी कल्याण तालुका पोलीस ठाण्यातील नालंबी गावच्या हद्दीत नालंबी ते अंबरनाथ बाजूकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या जंगलात अनोळखी पुरुषास म्हणजे फैजल मोहम्मद गौरी अन्सारी याचे मुंडके धडापासून वेगळे करून मुंडके गायब करून ठार करून प्रेत टाकून दिले होते. याबाबत आनेगाव पोलीस पाटील संगीता संतोष शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कल्याण तालुका पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु चलाख आरोपी सलमान मोहम्मद गौरी अन्सारी याने पुरावा नष्ट करण्यासाठी मयताचे मुंडके धडापासून वेगळे केले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेश देत मार्गदर्शन केले. तसेच समांतर तपास करण्यासाठी ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेगवेगळी पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केले. या सर्व पथकांनी अहोरात्र मेहनत घेऊन घटनास्थळापासून सी सी टी व्हीच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्यातील पोलीस ठाण्यांतील मिसिंगबाबत माहिती प्राप्त करून अनोळखी मृतदेहाचे फोटोचे बॅनर, स्टिकर बनवून ते ठिकठिकाणी चिटकवून त्याबाबत माहिती प्रसिद्ध केली व राज्यातील विविध व्हॉट्सअप ग्रुपवर अनोळखी मृतदेहाची माहिती देऊन ती प्रसिद्ध केली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांचे पथक अनोळखी मृतदेहाचा तपास करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे त्यांना घटनास्थळ परिसरात एक संशयित कार दिसली.
या कारची सखोल चौकशी केली असता कार ही सलमान मोहम्मद गौरी अन्सारी याची असल्याचे समजले. पोलिसांनी सलमानला ताब्यात घेत गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता मयत हा त्याचा सावत्र भाऊ फैजल मोहम्मद गौरी अन्सारी असल्याचे सलमानने कबूल केले व त्याने खून केल्याचे मान्य केल्यावर आरोपीला कल्याण तालुका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही कौशल्यपूर्ण कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, सहाय्यक फौजदार धनाजी कडव, पोलीस हवालदार प्रकाश साईल, संतोष सुर्वे, सतीश कोळी, गोविंद कोळी, हेमंत विभूते, भगवान सोनवणे, जितेंद्र वारके, शशिकांत पाटील, योगेश शेळकंदे, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके तसेच सायबर विभागाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांनी केली आहे. अधिक तपास कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक बाळा कुंभार हे करीत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.